मग शिकाऱ्याच्या हातामधून शिकाऱ्याच्या हातामधून पिंजरा निसटला. तुझी चिमणी उडाली भुर्र भुर्र, माझा
आओ आओ हिजड़े की औलाद आओ, तेरी ही कमी थी. आओ.
पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली भुर्र भुर्र, माझा पोपट पिसाटला. मग शिकाऱ्याच्या हातामधून शिकाऱ्याच्या हातामधून पिंजरा निसटला. तुझी चिमणी उडाली भुर्र भुर्र, माझा
आओ आओ हिजड़े की औलाद आओ, तेरी ही कमी थी. आओ.
पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली भुर्र भुर्र, माझा पोपट पिसाटला.
तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेतच असेल, कारण मजेमध्ये राहावं लागेल, कारण तुम्ही तुमच्या भावाचा चॅनलला सबस्क्राईब केलं ना हो. तर मित्रांनो, आजच्या video जे काय कसा video झाला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला सर्व लाईक करून टाका. चॅनलवर आपल्या नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून जे का बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑल सेट करून घ्या, म्हणजे जेव्हा मी video टाका सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कोणीही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठं पण भेटून जाईल. तर आपण जे काही पन्नास दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे तर त्या चॅलेंजमधला हा जे काही video आहे ते आपला तिसरा video राहील. तर video खूप खतरनाक आणि कडक झालेला आहे. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओला जे काय ते सुरुवात करूया. असं सगळ्यात आधी जे काय बीटमार्कला आपण ओपन करायचं आहे इथून तिथून बीटमार्कला ओपन केल्यानंतर सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तर खाली स्टारवरती क्लिक करायचं आहे. आता इथून तुम्हाला ज्या फोटोवरती video करायचा आहे ते फोटो सिलेक्ट करायचं आहे आणि वर इथं अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारे जे काय आता पुढचे पण फोटो आहेत ते आपण इथून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. अं, तर अशा प्रकारे मी तुम्हाला करून दाखवत आहे. कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, स्टारवरती क्लिक करायचं आहे, इथून अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो हे ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, बरोबर आपल्याला अकरा पॉईंट बाराच्या बीटला यायचं आहे. इथून परत असं क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुम्ही वेगळा कोणता तरी एक फोटो घ्यायचा आहे तुमचा आणि त्या फोटोला इथून फुल काम एरिया करून घ्यायचा आहे आणि इथून जे काय पुढची बीट आहे तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर इथून काय करायचं आहे, जे काय आपण इकडे फोटो लावले होते तर याच्यात तर तेच फोटो आपल्याला इथून ॲड करायचे आहे. बघू शकता चौदा पॉईंट पाचच्या बीटपासून ॲड करून घ्यायचा आहे आणि या फोटोला आपण शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वर क्लिअर क्लिक करायचं आहे, फुल काम एरियापर्यंत हा फोटो पण आपल्याला करून घ्यायचा आहे. तर आता आपली जिथे जिथे बीट पडत आहे तिथे तिथे अशा प्रकारे या फोटोला आपण कट मारून घ्यायचा आहे. तुम्ही जशा प्रकारे कट करताय तशा प्रकारे तुम्ही कट मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कट मारून घेतल्यानंतर आत्ता काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आता आणि जे काय मी कीबोर्ड दिलं आहे ते ओपन करायचं आहे.
तर त्यानंतर काय करायचं आहे, जे काय पहिला फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचा. इफेक्ट म्हणजे ज्या फोटोवरती क्लिक करायचं, इथे इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, ती लाईनवर क्लिक करून इथून कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता कॉपी इफेक्ट करणं तुम्हाला समजायला असेल तर इथून बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता इथून जे काय आपण एक वेगळा फोटो याच्यात ॲड केलेला आहे, तर फोटो ॲड केलेला आहे आपण बघू शकता इथे केलेला आहे अकरा पॉईंट बाराच्या बीटपाशी. तर याच्या जे काय वेगळा फोटो आहे त्या वेगळ्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि इथून बॅक यायचा आहे आणि डबल शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता काय करायचं, जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे ते त्या पुढच्या पुढच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. तर त्याच्या पुढच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर बीट मार्कला ओपन करायचं. तर आता हा फोटो कुठं पेस्ट करायचा आहे ते तुम्हाला सांगतो, काही विषय नाही, फक्त video ला कुठं नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे तुम्ही. तर आता इथून हे हा जे काय आपण आता इफेक्ट कॉपी करून आणलेला आहे ते आपल्याला काय करायचं, चौदा पॉईंट पाचच्या बीटला यायचं आहे. जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे ते त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि जे काय एकदम शेवटला फोटो आहे तर त्या शेवटच्या पण फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय त्याच्या तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तिसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता बीट मार्क ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आपल्याला पुढे जायचं आहे. बरोबर आपल्याला काय करायचं आहे, पंधरा पॉईंट सोळाच्या बीटला यायचं आहे, पंधरा पॉईंट सोळाच्या बीटला आणि जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे तर त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि इथून काय करायचं आता, जे काय शेवटचा फोटो आहे आणि त्याच्या एक जे काय इकडला अलीकडला फोटो आहे तर त्याला एक आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्टला डबल ओपन करायचं आहे. आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, जे काय आता चौथ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. चौथ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता हे काय करायचं आहे, आपल्याला इफेक्ट बरोबर आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला हा इफेक्ट बघू शकता इथं सोळा पॉईंट अठ्ठावीसच्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे ते त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक मदत सोडून द्यायचा आहे फोटो आणि जे काय त्याच्या पुढचा पण फोटो येईल त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, एकदम जे काही शेवटचा फोटोचा इफेक्ट राहिला आहे आपला ते इथून कॉपी करून घ्यायचा आहे. शेवटच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर डबल बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आपल्याला पुढे जायचं आहे. तर हा पण इफेक्ट मी तुम्हाला सांगा कुठे द्यायचा आहे, फक्त video ला स्किप न करता शेवटपर्यंत बघलं तर तुम्हाला एकदम प्रॉपरपणाने सगळं समजतच जाईल. तर बघू शकता इथून आपल्याला हा इफेक्ट काय आहे, एकदम जे काय शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपण कॉपी केलेला आहे ते आपल्याला अठरा पॉईंट सातच्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर आता काय करायचं, एवढीच्या स्टॅटिंगला यायचं आहे, प्लसच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. एक मी तुम्हाला बॉर्डर दे, ती बॉर्डर तुम्ही ॲड करून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर त्यानंतर काय करायचं, ब्रँडिंग याच्यावरती जायचं आहे, लाईटिंगच्या याच्यावरती यायचं आहे, स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे जे काही फोटो आहे ते म्हणजे जे आपला जे काही video आहे ते video च्या साईडून बॉर्डर लागून जाईल. तर त्या बॉर्डरला काय करायचं, शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं व्यवस्थित अशा प्रकारे. तर आता हातचा video जे काय बनवून रेडी झालेला. तर हा video एक्सपोर्ट करायच्यासाठी काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आजच्या video मध्ये तर कसं होतं मित्रांनो, कसा वाटला video काय नाही ते कमेंटमध्ये मग सांगत झाला. मग एखाद्या भेटू द्या पुढच्या video मध्ये. तोपर्यंत जे काय आपल्या चॅनलचे बाकीचे video आहे ते बघत राहा. जय जय महाराष्ट्र.